सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि three B H K flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
गणेशोत्सवाचं औचित्य साधून live marathi आणि आमदार जयश्री चंद्रकांत अण्णा जाधव फौंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान सर्वोत्कृष्ट व्हायरल बाप्पा दोन हजार चोवीस या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला स्पर्धकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेमध्ये अनुक्रमे प्रथम क्रमांक दीपक प्रकाश कुराडे, द्वितीय क्रमांक विनोद विनायक पटवर्धन यांनी तर तृतीय क्रमांक विनायक सर्जेराव पाटील यांनी पटकावला आहे. आयोजकांकडून उत्तेजनार्थ सत्तावीस क्रमांक काढण्यात आले असून त्यांना आयोजकांकडून आकर्षक भेटवस्तू प्रदान करण्यात येणार आहेत. उत्तेजनार्थ सत्तावीस स्पर्धकांची नावे पुढीलप्रमाणे: संगत संजय पाटील, वृषाली नार्वेकर, चेतन विश्वास साळुंखे, रमेश बाबूराव पाटील, ज्ञानराज गुरव, रणजित पाटील, संदीप घाटगे, राजेंद्र ढवळे, तेजस सुभाष केणे, दीपक संभाजी केसर, अभिजित तोरसकर, अभिषेक अशोक क्षीरसागर, अनिकेत अजय लाड, आरती शिंदे, ऋग्वेद स्वप्नील पंडित, सागर लक्ष्मण भिवंगडे, स्वाती संदीप वाईंगडे, गौरव संजय शिंदे, राजेंद्र पोवार, डॉक्टर पी डी पाटील, कोमल रोहन सरनाईक, बाजीराव दत्तात्रय जाधव, तेजस धुमाळ, दिनेश देशपांडे, सोमेश राहुल चौगुले, साताप्पा रामचंद्र सुतार, समीर सिद्धाप्पा घोटणे, शिवाजी जगन्नाथ दुबल अशी आहेत.